काय तर कसं वाटलं गणपती बाप्पा बघून हे ते? हो.
छान वाटलं, भारी वाटलं.
हे.
गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी भारी वाटलं.
तेच की.
मोठा आहे गणपती.
हा, गणपती पण मोठा आणि आता ही तुमच्या घरची लक्ष्मी.
हा, मग काय, गेल्या वर्षी लिंबू टिंबू होत्या.
फिक्स झाली.
लिंबू टेंबू होते आणि
ह्या वर्षी फिक्स झाली.
गेल्या वर्षी निम डेकोरेशन झाले आलते.
हा, डेकोरेशन झालं आलते.
मग काय? आणि मागणी येऊन भाव करते, मी वर लाईट जोडतोय. हा. तर
ह्या वर्षी भारी वाटलं.
तर तिने पाहुणचार चांगला केलाय बरं का. सकाळचा नाश्ता 7 वाजता दिलाय.
हा, असू द्या.
हा.
7 वाजता कोण उठलं तर होतं का?
आता लाईट गेली.
हा, आणि जेवण सकाळचं तिने किती वाजता दिलं? 11 का 12 वाजता?
जेवण मगाशी.
हा, मागाचं जेवण दिलंय 5 वाजता आणून दिलंय तिने.
3 वाजता.
तर पाहुणं रावळं टाटकून गेल ते की. हा, कसं व्हायचं?
नाही, नाश्ता केला ना सकाळी.
हा, आणि हे ठेवलं का मोदक ठेवला का गणपती पाशी?
मग मग काय तर का पाच पाच येतं.
हाय तर जागेवर राहिलं अजून पाच पाच.
5 नाही, जर 5 जर नसलं तर बघ मग.
चारच इथं.
थांब मला मोजू दे.
हा काय.
चारच आहे.
1 2 3 4, गणपती पाशी 5. एक कुठे आहे?
हा, मग मी पाच म्हणले काय, बरोबर म्हणले.
अगं पण 6 होतं ते 6 मधलं कुठं गेलं?
लाईट आहे.
लाईट आली हो.
मस्त गणपती लाईट लागली.
आता गणपतीची गाणी लागते ना बघा.
गणपतीची गाणी लागणारच आहे.
दाखवू का तुम्हाला? दाखवू पेढा. बघा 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 बघा, दिसला का?
पेडा ते बॉक्स सगळा मोकळा केला, मग ते बॉक्स आहे का ते? आता कसं तुझं मिटाव.
असू द्या. आता लाईट आली बघा. खूप वेळ झाला लाईट गेलती, आता आलेली.
बर,
तर
डोळा चिमकू नको त्या म्हाताऱ्या माणसावाने.
तर आता आम्ही निघालोय.
हा
सकाळचा जेवण नाश्ता म्हणणार होते, सकाळचं जेवण मगाशी केलं आणि आता मम्मी पप्पा निघाल्यात जिंतीला.
हा, मग थांबवायचं का नाही?
थांबवायचं पण ते थांबत नाहीत ना.
का?
अगं काल आलोय ताई, काल थांबलोच की.
मग आज थांबायला काय झालं?
अं? आज होय, परत अजून यायचंच आहे की, 8-10 दिवसांनी यायचंच आहे ना परत.
अजून येता विसर्जनाला.
विसर्जनाला नाही, नंतर.
विसर्जनाला नाही, नंतर ना यायचंच आहे की पुढच्या 15 दिवसात.
बर बरं, अच्छा.
अं?
तर विसर्जनाला पॅसेंजर
काय बोलताय?
तसंच मला लागतं तुला, त्याशिवाय तुला सुचत नाही लवकर काय जर.
विसर्जन.
हां, तर डीजे फीजे लावलाय, डान्स फिन्स करायला बोलवायचं का नाही पप्पाला?
मग काय बोलवायचं की तुम्हाला कसं काय बोलवलेलं एकदा
हा, मग काय? हा
गेल्या गणपतीला.
फोन करून बोलून घेतलं, फोन करून बोलून घेतलं होतं.
मग काय?
विसर्जनलाच आहे ना.
हा,
ते जसं नियोजन केलंय, आलं नाही रुसून बसली आणि यायलाच पाहिजे होतं.
हा.
मी किती सगळ्यांना सांगितलं होतं.
मग काय? हा. रुसक्या बापाची आहे तेवढी गोष्ट आहे का नाही?
असू द्या.
ड्रेस आणलाय स्वीटीला, फिटिंग करून घेतला सासूबाईंकडनं लगेच.
मी मीशोवरनं ड्रेस आणलेला मम्मीने मला.
पण बसतोय का तुला?
आणि तूच मागवला होता ऑनलाईन आल्यावरती, मी येताना घेऊन आली या.
हा. अगं पण तिथं आल्यावरती मी येताना घेऊन आली. मी तिथे गेल्यावर ऑर्डर केला ऑनलाईन मीशो.
हा. हम्म.
बोचगावाने येऊन दिसून नाही म्हणजे झालं राहणार.
रानातल्या कामालाच आणलाय.
हां,
आवाज जातो तसंच कर.
तसंच जात असतं. बरं, जेवण पाणी खाणे पिणं केलं का नाही?
एकदम ओके,
हं?
ताईने पण भाजी एक नंबर केली, मला लय आवडली.
एकदम ओके.
मुगाचं नेलतं एकच नंबर केलं.
ती बळच करते, ती बळच म्हणायला लागतं तिला कर म्हणून.
शाबाश.
घ्या बस.
लय भारी. मी किती वेळा घेतलं ताई
बसा तुम्ही.
हा.
माझ्या हाताने, मी किती वेळा घेतलं.
लय वेळा घेतलं, 4-5 वेळा गेलाय. एवढीशी पोळी होती.
<laughs>
<laughs> अगं केवढीशी का असं पण खाल्लं का नाही पोटभर?
हा, मग
हा काय.
हा,
खाल्लं खाल्लं, चपाती खाल्ली, भात खाल्लं, भाकरी खाल्ल्या, सगळं खाल्लं.
सगळं खाल्लं.
कशी
भाकरी नव्हत्या, चपात्या होत्या.
अगं रातच्या शिळ्या भाकरी होत्या की.
कुणी खाल्ल्या?
अगं होत्या म्हणलं मी, होत्या
हा.
असं केंद्र सरकार आहे तिचं, बघितलं का जागच्या जागी आहे.
होत्या म्हणलं, खाल्लं नाही होत्या.
हा.
चपात्या मस्तपैकी केलत्या, कालवण केलतं, भात केलता. त्याच्याबरोबर भात लय भारी लागतो. हिरव्या मिरचीचं कालवण असते. मी रेसिपी पण टाकली, तुम्ही बघितली असली तर तुम्हाला समजेनच.
रेसिपी आपलं थांबून थांबून रेसिपी बनवलेली माहिती आहे मला. हा, आलंच फोन,
मामा मामाशी.
मामांचा फोन आहे. काय दिलं का नाही?
हम्म. हा बोल की. हा, मम्मीने दिलं मला.
होय, मम्मीने दिलं आणि तो काय दिलं?
<laughs> मी होय, मी काय नाही दिला हो.
हा,
काय देऊ, काय देऊ?
दे की मग ती भाजी केलेली सकाळची बांधून.
<laughs> भाजी देऊ काय?
बर, मग काय 4 पर्यंत मुहूर्त लागलाय, झाली 4 पर्यंत भाजी. म्हणलं आता घरी बी जाऊस तर होईल ना त्यांचं जेवण पाणी. हा,
असू द्या, असू द्या व. आज उशीर झाला तर
काय असं ते आजच उशीर झाला होता. टायमिंग किती वाजता उठते तर?
लवकर उठते, पार 6 आणि 4 वाजता.
मम्मी पप्पा इथं नव्हतं म्हणून हळूहळू चाललं होतं, हाय का नाही?
मग काय,
ते डगाव कसा सारखा तसाच असतो.
असू द्या.
तर हे ठेव ड्रेस कुठंतरी.
हे काय घरी घातला, ठेवते की आता फिटिंग करून घेतला, आता धुवून वाळू घालते आता.
नाही त्याला दोन वाळत घाल, नवीन तसंच नको घालू.
आता वाळाय घाल आणि थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवू का, होतंय बरोबर. इस्त्री होती त्याची.
आता नेमकं धुवू ह्याला का वाळाय घालू डायरेक्टच?
धुवून वाळाय घाल.
दोन वाळायला घाल.
बरं ठीक आहे.
आणि ते त्या दिवशी आणलेला मी तुला
ते बी आहे की, ते हाय, ते पण हाय असंच आहे. त्याला बी अजून फिटिंग नाही केला.
घातलं नाही रे.
भारी काय.
दोन ड्रेस आणले तर
चला, किती 5:30 वाजले हा?
चल.
लय वाजले त्याला,
हा, तो 11-12 वाजता निघायचं होतं आपल्याला.
5:30 वाजले.
येस.
चला, झाला टाइम.
झाला टाइम की झालाच.
एवढ्या वाजल्या, एवढ्या वाजल्या.
किती 5:30 वाजले ते.
केवढा वाजला? 5:30.
चला, गणपती बाप्पाच्या पाया
जाता का
चला घे काय
पडा.
चला, हळद कुंकू लाव मम्मीला आणि पाया पड.
हळदी कुंकू घे चल.
चिमकर घ्यायचं तसलं नाही आधीच तर सांगतोय. चिमकर घ्यायची सवय तुला आधीच तर.
लय बरं कसं लावलं बघ.
कसं लावलंय?
गुलाल लाव ना, ते लावची ना हळदी कुंकू पप्पाला. बोट सरळ ठेवू. हा यायची मला बेवाच वाटतं जो डोळ्या बोटाचं.
सुखाचा संसार करा.
मग माहिती आहे तिथल्या तिथं गिरकी मारणार आहे, त्याच्यामुळे मी इकडं आलंय. हा.
चला मम्मी कुठे?
मम्मी.
या की.
बघ तिथले तिथंच फिरते, बघ गिरकी हानते तिथल्या तिथंच, त्यामुळे मागं निघून आलतो मी.
माझ्या डोळ्यात घालून बघ.
मग काय.
चल येतो आता, कर नंतर फोन सांग.
शेती काढल्यावर सांगतो.
हा, सांग मग त्यावेळेस मग येतो. चला.
चला.
काय पेढा देते काय?
असा गाल करून उभं राहिली.
मग.
चला, फक्त तेवढंच तेल दिसतंय ह्याच्यात.
अगं तेल टाकले भरपूर. तर चला, गणपती बाप्पाची आरती करायची थोड्या वेळा जाऊन, आहे का नाही?
गठुडं तर अर्धच झालं.
मग काय.
डबा घेतला का?
गटड अर्धा आता ताईपाशी अर्ध राहिलं की त्याच्यामुळे अर्धच झालं.
तेच. कुठे गेली मोठ्या जिमी?
चला.
कुठं?
भूर.
बोर जायचं होय?
भूर, चला भूर.
हा.
ऊन कसलं पडले बघा की.
पण ऊन दिसतंय, पण पाऊस येणार आहे 100%.
गेल्यावर कोणी बी येऊ दे.
हा. झालं ते केबलचं झालं ना व्यवस्थित? हा.
तरी म्हणते आता काय
तरी देऊन बी.
देऊन पण.
असं सगळं हाय म्हणा तुझ्यापाशी.
कशा?
इकडून रोड पाहिजे नव्हता, लय लवकर गेलो असतं. हा.
हा, म्हणजे येताना ही पिशवी मध्ये नव्हती, आता ती आजीने मध्ये दिली.
डगाडावा कसा चालले सगळे.
मोबाईल ठेवा की होती. चांगली पिशवी आपल्या मध्ये ठेवून डब्यावर असा हात टिकून आलती.
आता आहे की मग डबा.
हा, पण डबा हाय, पण पिशवी ही आता मांडीवर आहे, अशी निवांत बसली होती का.
तेच.
आता वेळ होतोय बसायला.
हा, आता असं धरावं लागतंय.
एक माग हाताने एक पुढं.
नाही, माझं नाही, हे काय असं.
चला जाऊ का?
चला.
लवकर पडते. मग काय?
जाऊ का सागर?
हा, दमन जाऊ.
जाऊ का?
चला चल, कर फोन मग.
हा.
तर जिमी.
तो जिम तो पुढे. हा हा, तो करत.
जेवीला बाय बाय करते.
मग काय.
रोड झाला ते भारी झाला आपल्याला पाहुणा रावळा घालवायला.
टेन्शनच नाही, डायरेक्ट रोडलाच आपल्या डायरेक्ट डांबरे.
टेन्शन डायरेक्ट दिसते, किती बी लांब गेली तरी दिसते तिथे.
ते काय गेले तिकडं.
किती बाय बाय करा, जोपर्यंत दिसते तोपर्यंत हो.
मग काय
हात हा झाला आता, बाय बाय
कडपदर बाय बायच आहे आता.
झालं बाय.
संपलं.
चला बाय बाय झालं.
हा?
तरच जिम्मा आहे आपली जिम्मे
जिम्मे या. कशी आली बाय डगाव डगाव करत,
पाहुणं रावळं घालवाय सुद्धा नाही.
गेल ते तिथं तिथनंच घालवलं पाहुणा रावळा कडांडीस.
डगाव डगाव चढते.
पप्पाच्या अंगावर झोप घेतली, पाहुणं इथंच पडलं असतं मग.
मग काय,
जाऊ नका म्हणजे मग पप्पा भेटतात चावली बिवली तर.
आधीच तर भेटत पप्पा तिला. जिम्मा कुठे होती तू?
मग काय फेस गाळ्यात आले.
डगाव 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 डगाव.
तिची पंचायत झाली पिलामुळे, तो म्हातारी हाती त्या पिलाला, पिलू बिले येड्यावानी करते.
होय बरं चला, सुटीचे गेले मम्मी पप्पा घरी.
त्याला राहिलाय की.
तर 2-3 दिवस आले, भारी वाटलं.
आली एखादा अड्डा इकडे येतोय.
होय सुटे, होय 2-3 दिवस भारी वाटलं, मम्मी पप्पा आले त्याचं
आली आई.
मग काय,
हा दोन
नाही एन्जॉय केला.
काल रात्री तर आलो.
हां झालं, बघता बघ दिवस गेलेले, परत येते माघारी आता.
येते ना माघारी.
अजून 15 दिवसात मागे.
चला पुढच्या कार्यक्रमाला येतीनच. चला व्हिडिओला करतो एंड. Bye bye.